सुस्वागतम, धन्यवाद. इनामदार श्रीदेव रामेश्वर संस्थान कसबा आचरे गणेशोत्सव दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात येतोय. आणि त्या निमित्ताने त्या गणपती बाप्पाचं, परमेश्वराचं नामस्मरण व्हावं या उद्देशाने हनुमान प्रसादिक भजन मंडळ, वर्धे, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. मी बुवा स्वतः विजय उर्फ गुंडू सावंत आणि आजच्या माझे प्रतिस्पर्धी बुवा सन्माननीय दिनेश वागदेकर, गाव त्यांचं शेळपी, आम्हा दोन्ही बुवा या ठिकाणी आमंत्रित करून त्या परमेश्वराचं नामस्मरण करण्याची जी संधी दिलेली आहे त्याबद्दल सर्वप्रथम या देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सन्माननीय प्रदीप परब मिराशी, त्याचप्रमाणे या देवस्थानचे सचिव व उपसरपंच या गावचे सन्माननीय संतोष मिरासी आणि त्याचप्रमाणे या वर्षीचे वर्सलदार सन्माननीय महेश मिरासी आणि या ग्रामाचे प्रायोजक, कार्यक्रमाचे प्रायोजक श्री भवानी रामेश्वर डंपर सर्व्हिस व वाळू व्यावसायिक सन्माननीय आमचे अतिशय जवळचे मित्र हितचिंतक सन्माननीय मनोज हडकर आणि त्याचप्रमाणे या गावचे भजन सम्राट ट्वेंटी ट्वेंटी डबल बारीचे जनक सन्माननीय रवींद्र गुरव बुवा यांच्या सुद्धा चरणाशी नतमस्तक होतोय. आणि त्याचप्रमाणे डबलबारी सामन्याचे आयोजक आणि नियोजक सन्माननीय विजय उर्फ बाबू कदम या सर्वांची नतमस्तक होऊन या ठिकाणी जमलेल्या रसिक मायबाप प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करतोय. मग या जमलेल्या मायबाप प्रेक्षकांमध्ये अनेक नामवंत भजनी बुवा असतील, पखवाजवादक असतील, मान्यवर व्यक्ती असतील, त्यामध्ये सन्माननीय या ठिकाणी घाटगावकर हसराई रत्ने बुवा असतील, या सर्वांच्या चरणाशी मी नतमस्तक आहे. महाराष्ट्राचं नव्हे तर संपूर्ण जगताचं दैवत श्री गणरायाला वंदन करून विद्येचं दैवत सरस्वती मातेच्या चरणी नतमस्तक होऊन इथली स्थान देवता आणि रंगदेवतेला वंदन करून माझी ग्रामदेवता आई सातेरी मातेच्या चरणाशी लीन होऊन सत्याचा बली श्री सत्यनारायणाला वंदन करून प्रत्येकाचं सामान मांडणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून, छत्रपती संभाजी महाराजांना मानाचा मुजरा करून डबल बारीच्या या ट्वेंटी ट्वेंटी सामन्याला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. आ आ आ तुम्हें देखता हूँ तो लगता है ऐसे कि जैसे युगों से तुम्हें जानता हूँ। रखुमा माझी पेरणी करी, रखुमा माझी पेरणी करी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझा पांडुरंग नांगर धरी. माझी मन लागो रे लागो रे, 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 मन लागो. गुरुदत्ताच्या चरणी दत्त नामाच्या कीर्तनी, गुरुदत्ताच्या चरणी दत्त नामाच्या कीर्तनी, ठेव भक्तीचा उचरणी. नमो एकदंता शिवगौरी सुता.
नमो एकदंता
मॉनिटरचा आवाज द्या ना अजून, मॉनिटरला पण द्या.
शिवगौरी सुता.
तुझिया चरणी ठेवितो माथा,
तुझिया चरणी ठेवितो माता.
तुझिया चरणी ठेवितो माथा,
तुझिया चरणी ठेवितो माता.
तूच करता आणि करविता,
तूच करता आणि करविता,
तूच करता आणि करविता,
तूच करता आणि करविता,
शरण आलो मी तुला भगवंता.
शरण आलो मी तुला भगवंता.
गौर रूप हे तुझे पाहता,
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 सौख्य लाभू दे अमुचा चित्ता.
सौख्य लाभू अमुचा सौख्य लाभू अमुचा सौख्य लाभू अमुचा
पुंडलिका वरदे
वरदे वरदे
हरी
हरी हरी हरी
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
श्री ज्ञानदेव
श्री ज्ञानदेव श्री ज्ञानदेव श्री ज्ञानदेव तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम श्री पंढरीनाथ विघ्नहर्ता गणपती गजानन पवनपुत्र हनुमान देवी सातेरी कुलदेवता वेदमाता भवानी रंगदेवता श्रीदेव रामेश्वर श्री सत्यनारायण हरी हर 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 हर.
महाराज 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 महादेव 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 महाराज महाराज.
सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य अशोक सावंत तुळशीदास.
या ठिकाणी आमंत्रित केलंय आणि समोर जे माझ्या बुवा बसलेत ते आपण सगळेजण त्यांना ओळखता, ज्याच्या नावामध्ये फक्त वाघ आहे, प्रत्यक्षात मीच बोलू शकते, शेळी असाच तो शेळी. आणि तुम्हाला त्याचं उदाहरण समजेल आता. भजन सुरुवात केल्या केल्या जरा बाजूक असतंच तर अजून पेटावना होत आहे, पण ठीक आहे. बऱ्याच दिवसांनी भेट झाली बुवांची. मध्ये मध्ये चार चार सहा सहा महिने ते गायब असतात, परत मध्ये टाकला काढतात, आता परत नवरात्री काढीत टाकला बाहेर, बाकी मध्ये काही चान्स नसतात. तो अर्थात कार्यक्रम घेत नाही, तो भरपूर असतात आणि त्याची बिदागी ताठा. भजनात काय नाही सोय, पण बिदागी त्याची ताठा. ए दिन्या, ह्या फक्त मी तुका बोलू शकते असं परत सांगतोय, बाकी सिंधुदुर्गातल्या कुठल्या बुवाची बोलायची हिंमत होत नाही, कारण बोलणं खूप छान आहे. समोरच्या बुवाला न दुखवता, भले तो गाळी घालीत पण तो न दुखवता भजन करण्याची त्याची क्षमता आहे. आतापर्यंत तुम्ही त्याचा रेकॉर्ड बघितलं, कित्येक बुवा त्याच्याबरोबर बारिये बंद केल्याने भियान. मी एकमेव असो असं आहे की माका बोलायची त्याची हिंमत कधी होणार नाही, तुमका समजात लक्षात घ्या. आजची रात्र विषय तोच आहे की बाबा जेणेकरून कार्यक्रमाला मजा यावी, मनोरंजन व्हावं, कारण डबलबारी ट्वेंटी ट्वेंटीचे जनकच या ठिकाणी आहेत, बरोबर. ज्यांनी सुरुवात करून दिली ते सन्माननीय रवींद्र गुरव यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. कारण आता कोणाकडे वेळ नाही आहे, कालाय तस्मै नमः. आपण सुद्धा थांबलात तरी फार फार तर अभंगापर्यंत थांबाल, नाही तर गजरापर्यंत काही ती मजा बघाल नाही तुम्ही निघाल, कारण दुसऱ्या दिवशी परत कार्यक्रम. तुम्ही सगळेजण आलात ते स्वतःच्या खर्चाने आलात आणि आम्ही पैसे घेऊन आलोय, हा तुमच्या आमच्यातला फरक आहे, लक्षात घ्या. ह्या परमेश्वराचं नामस्मरण शेवटी तुमच्या कानावर पडतंय आणि नवविधा भक्तीमध्ये श्रवण करणे ही फार मोठी भक्ती आहे, जी तुम्ही लोक मायबाप प्रेक्षक करतोय करताय. आपलं भजन मी नेहमी भजनाच्या माध्यमातून सांगतोय की आपलं भजन रामकृष्ण हरी या मंत्रावर अवलंबून आहे. राम हा शब्द उच्चारायला सोपा आहे, राम तुम्हाला समजायला सोपा आहे, राम शब्द लिहायला सोपा आहे, परंतु कृष्ण ज्याचं प्रत्येक अक्षर जोडाक्षर आहे तो कृष्ण हा शब्द उच्चारायला सुद्धा खूप कठीण आहे आणि तेवढाच कृष्ण समजायला सुद्धा खूप कठीण आहे. ज्याला कृष्ण समजला त्याला आपलं जीवन समजलं असं म्हणतात लोक. प्रभू रामाची प्राण प्रतिष्ठापना हिंदुस्थानामध्ये व्हायला पाचशे वर्ष लागली आणि दोन हजार चोवीस मध्ये बावीस जानेवारीला प्रभू रामाची प्राण प्रतिष्ठापना अयोध्येमध्ये झाली. हे बघण्याचं सुद्धा भाग्य आपल्याला मिळाले, लक्षात घ्या. म्हणजे आपण किती भाग्यवान आहोत, कारण आपलं भजन त्याच्यावरती अवलंबून आहे.
मौज मजा ही होतच राहणार. इथे महिला वर्ग सुद्धा आहे, त्यांचे सुद्धा भान मी शंभर टक्के पाळणार. त्यांचे हात त्यांच्या कानावर येतील असं एकही वाक्य जाणार नाही, कारण यूट्यूबच्या माध्यमातून एखादा शब्द जरी चुकीचा गेला, आम्ही लोकनिमित्त धागावलो इतके म्हणजे उपयोग नाही सांगा त्या एका विषयावरनं. पण आम्ही ते आता थोडाफार बंद केलं. आणि हा संप ही संपूर्ण पंचकृषी आहे, दशकृषी आहे, हे भजनाची खाण आहे, लक्षात घ्या. त्यामुळे खूप काही राग जरी माझ्याकडनं तो त्याच्याकडनं समजा तो ताने बिने लय भारी मारता, देवा शपथ. एकदा तर त्यांना एक ताण मारले आणि त्याका सांगा मारू, तो तंबोऱ्यावर गाताना जी ताण मारताना ती हय तुमका प्रत्यक्षात दाखयत, ओकारी ताण ओकारी. खूप हसलो रे. दिना रागात बघू नको, काय फरक होणार नाही आपल्यात. हस ना जरा, तू आयुष्यात कधी हसला रे? <laughs> त्या प्रभुरामाच्या, कारण चौऱ्याऐंशी दशलक्ष योनीनंतर आपल्याला जर मनुष्याचा देह मिळालाय तर नामस्मरण फार गरजेचं आहे परमेश्वराच्या चरणापर्यंत पोचायला. कारण सत्य, त्रेता, द्वापार आणि हे कलियुग आहे. ह्या कलियुगात आपली ग्रामदेवता, आपली कुलदेवता आणि ज्यांच्या उदरी आपण जन्म घेतलाय ते आपले आईवडील, त्यांची जर मरेपर्यंत सेवा केली मायबाप प्रेक्षको तर आपल्याला काही कमी पडणार नाही. पूर्वीचा काळ आणि आत्ताचा काळ जमीन आसमानाचा फरक झालेला आहे, लक्षात घ्या. खूप फरक झालेला आहे. नाती तुटलीच सगळी, बापाचं आणि मुलाचं तुटलंय, आईचं आणि मुलीचं तुटलंय, भावाचं आणि बहिणीचं तुटलंय. ह्याला कारण जर काय से-, काय असेल तर सात आठ इंची मोबाईलचा झालेला अतिरेक आहे, लक्षात घ्या. आम्ही पण मोबाईल वापरतो. मोबाईलचा अतिरेक म्हणजे एखाद्या गोष्टीचा अतिरेकही झाला की त्याचं विष बनतं. एकविसाव्या शतकाकडे वाटचाल करतोय, त्या मोबाईलची नितांत गरज आहे, परंतु त्याचा अतिरेक एवढा झालाय की आपल्याला रिस्पेक्ट हे कुठे समाजात शक्यतो दिसत नाही, ही परिस्थिती आहे. पूर्वीच्या काळी साधी गोष्ट आहे, प्रत्येकाच्या आता गणपती बाप्पाचे हे दिवस होऊन गेले, भाद्रपद शुद्ध चतुर्थी. मळीपासून पार्वतीने मातृपुत्र बनविला, मुंडके कापुनी गजासुराचे गणपती केले, त्याला तो गणपती बाप्पा. आणि आज्ञा मानुनी मायपित्याची अडविले शिवभक्ताला, विधिलिखित हे घडले सारे, एक दंत म्हणती तुझला तो गणपती बाप्पा जो भाद्रपद शुद्ध चतुर्थीला आपण बसवतो. आणि अदिती आणि कश्यप मुनी यांचा जो पुत्र महोत्कट विनायक, तो उद्या फाल्गुनी म्हणजे माघी गणेश जयंतीचा आपण गणपती बाप्पा, माघी गणेश जयंती तो गणपती बाप्पा, चौदा विद्या चौसष्ट कलेंचा अधिपती हा गणपती बाप्पा आहे. त्यामुळे त्याच्याजवळ तुम्ही जे मागाल ते शंभर टक्के मिळेल, फक्त त्याची सेवा नम्रपणे केली पाहिजे, ह्याच मताचा मी आहे. मग ज्या प्रभुरामाच्या नामस्मरणाने आपलं एक भजन ज्याच्यावर बोलू मी त्याच्या गाण्याची सुरुवात करतोय आणि मग भजनाचं सु-, सुरुवातीचं भजन घेतोय. नको नाही तर हा राहू दे. हर घर में अब एक ही नाम,
जय श्री राम.
हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम. हर घर में अब एक ही नाम.
जय श्री राम,
हर घर में अब एक ही नाम.
एक ही नारा गूंजेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत
का बच्चा बच्चा जय जय श्री राम.
हरि बोल.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम.
जहाँ राम ने जन्म लिया है, मंदिर वही बनाया है.
मंदिर वही बनाया है, मंदिर वही बनाया है.
राम नाम का भगवा सारे भारत में लहराया है.
भारत में लहराया है, भारत में लहराया है.
राम नाम का पी के प्याला,
जय श्री राम.
राम नाम का पी के प्याला, राम की धुन में डोलेगा. राम नाम का पी के प्याला, राम की धुन में डोलेगा.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम. हर घर में अब एक ही नाम.
जय श्री राम,
हर घर में अब एक ही नाम.
एक ही नारा गूंजेगा, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का
बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
पाऊस जोरातच प्रार्थना. आ आ आ आ हरी जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी, हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी, हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी. हरी जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी.
सावळे राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण हरी, गोवर्धन गिरिधारी.
सावळे राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण हरी, गोवर्धन गिरिधारी. सावळे राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण हरी, गोवर्धन गिरिधारी.
राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम,
हरी जय जय राम
आ.
हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी. जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी. हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी. सावळे राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण हरी, गोवर्धन गिरिधारी. राम कृष्ण हरी, सावळे राम. पाची पांडवांच्या तोची सहाय्यकारी. पांडवांच्या तोची सहाय्यकारी. राम कृष्ण हरी, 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 राम कृष्ण हरी. जय जय हरी, जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम. सारे सारे निसा निसा धनी धनी पद पद मग मग हरी जय जय हरी जय जय राम, हरी जय जय राम.
हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण हरी हरी जय जय राम. धन्यवाद. काय झालं, नेहमी माझ्याबरोबर विराज बावकर तीस वर्ष माझ्याबरोबर आहे, तर तो आजारी असल्यामुळे रुपेश परब, रवींद्र गुरु यांच्याबरोबर अनेक भजनं त्यांनी वाजवली, ते आहेत माझ्याजवळ, माझ्या गुरु समान आहेत. थोडंफार थोडंफार फरक पडला, त्याबद्दल माफी मागतो. धन्यवाद.